महापरिनिर्वाण दिनानिमित्त धम्माश्रय युवा विचार मंचच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. जय भीम. जनहित न्यूज liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रभातनगर येथील धम्माश्रय युवा विचार मंचच्या वतीने श्रीनगर येथील भाजीपाला मार्केट परिसरामध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी परिसरातील युवकांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धम्माश्रय युवा विचार मंच, प्रभातनगर, कुशीनगर तसेच लिंबोनीनगर येथील सर्व नवयुवक गेल्या 18 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रक्तदानाच्या माध्यमाने त्रिवार वंदन करीत आहेत आणि याच्यामध्ये लाखो संख्येने आमचे युवक आहेत, ते येऊन आम्हाला मदत करतात, रक्तदान करतात आणि अशीच ही प्रेरणा आम्ही सगळ्यांना मिळवण्यासाठी, रक्तदान देण्यासाठी सक्षम राहू असं आम्ही याच्यानंतर बी आमचे कार्यक्रम चालणार आहेत आणि आम्ही अशी विनंती करतो की प्रत्येकाने येऊन रक्तदान केलं पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. आज देशामध्येच नाही तर जगामध्ये आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून पाळला जातो, कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण झालं, तर त्या दिवशी पूर्ण देशामध्ये शोकाकुल झाला होता आणि हजारो नाही तर लाखो लोक बाबासाहेबाच्या अंत्यविधीला उपस्थित होते. त्या काळामध्ये आमचा जन्म नव्हता आणि आज आमचा जन्म झाला आहे. त्या काळामध्ये आणि आजही या जगातल्या 193पेक्षा जास्त सर्व देशवासियांनी आपल्या देशाचा राष्ट्रध्वज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणा दिनानिमित्त खाली उतरवला होता, म्हणजेच बाबासाहेबाला श्रद्धांजली वाहिली होती. एवढे आमचे बाबासाहेब या जगामध्ये महान आहेत. या देशाला शांतीची आणि क्रांतीची गरज होती, म्हणून बाबासाहेबांनी स्वतः क्रांती केली आणि शांतीसाठी तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म या देशवासियांना दिला.
ज्या लोकांनी धर्मांतर केलं, बौद्ध झाले म्हणून त्यांचा तथागत भगवान गौतम बुद्ध नाही, तर या जगाचा, या देशाच्या, या मानवाच्या कल्याणाचा, शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि यांनाही या ठिकाणी मी आज आदरांजली वाहतो, विनम्र अभिवादन करतो. मी माधवदादा जमदाडे, रिपब्लिकन सेनेमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबासोबत महाराष्ट्रावर महाराष्ट्र नेते म्हणून काम करतो. पण ज्या वार्डामध्ये मी राहतो ते आमचं श्रीनगर, प्रभातनगर, कुशीनगर या वार्डामध्ये बाबासाहेबाचे तरुण, बाबासाहेबाची लेकरं, बाबासाहेबाचे अनुयायी, बाबासाहेबाचे योद्धा गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक बाबासाहेबाच्या चळवळीच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनं क्रांती करत असतात. आणि बाबासाहेबानं आपल्या स्वतःचे चार चार लेकरं माती मूठ करून आणि एक लेकराला, भैयासाहेब आंबेडकराला या समाजासाठी दान केलं. म्हणजे दानामध्ये दान हे खूप श्रेष्ठ दान आहे. आणि रक्तदान करणं, आम्ही या देशाला आणि समाजाला वाचवण्यासाठी हमेशा आमच्या जीवाची आणि आमची रक्ताची आम्ही होळी केली. आम्ही या देशाला आणि समाजाला दान करत आलो. म्हणून आज आमचा प्रभातनगरमधले आमचे हे सर्व बाबासाहेबाचे अनुयायी, बाबासाहेबाचे लेकरं, आमचा धमाभाऊ संदीपभाऊ वाटोरे आणि त्यांची सर्व टीम जी गेल्या 18 वर्षापासून या श्रीनगरमध्ये, प्रभातनगरच्या या एरियामध्ये एका नांदेडला लाजवणारा एक एवढं मोठं महारक्तदान शिबिर ठेवतात आणि या महारक्तदान शिबिराला शेकडोच्या वर कार्यकर्ते, मुलं असतील, मुली असतील, आपलं रक्ताचं दान करतात. आणि हे रक्तदान महाशिबिर या ठिकाणी यांनी आयोजित केलेलं आहे. तरी मी नांदेडमधल्या सर्व जिल्ह्यातल्या आणि सर्व जनतेला, बौद्ध अनुयायालाच नाही पण जनतेला मी विनंती करतो की या रक्तदानामध्ये, रक्तदान शिबिराला आपण यावं, भेट द्यावं आणि जमलं तर आपल्या अंगातली एक बॉटल त्या लोकांसाठी दान द्यावी की जी लोक आज मृत्यूसाठी झुंजत असतील, रक्तासाठी झुंजत असतील. आमचं रक्त सगळ्याला चालतं पण आमची जात कुणाला चालत नाही. याच्यासाठी या ठिकाणी मी बोलतो, बाबासाहेबाला श्रद्धांजली वाहतो. आणि हा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या बाबासाहेबाच्या आणि बहुजन समाजाच्या लेकरांची जी होळी झालेली आहे, पाच पाच कार्यकर्त्यांची या नांदेड जिल्ह्यामध्ये जो एकसारखा आहे की नाही मर्डर झालेला आहे, त्याच्यामध्ये योगेश भालेराव असेल, अक्षय भालेराव असेल, शीतलताई मोरे असेल, आमचा दयानंद कदम असेल हदगावचा, उमरीचा आमचा लखन भंडारे असेल आणि नांदेडमध्ये जी घडलेली घटना आहे सक्षम ताठे, तर याचाही मी या ठिकाणी निषेध करतो. पोलीस प्रशासनानं, समाजानं, नांदेडवाल्यांनी जागृत राहावं आणि या सगळ्या गोष्टीचा विरोध करावा, निषेध करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.